मार्गदर्शकमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज आपण मुंबई महानगरपालिकेच्या पी दक्षिण विभाग या ठिकाणी आलेलो आहोत. या ठिकाणी आमदार अनंत बाळा नर यांनी एक बैठक लावली होती. बाळा नर साहेब, नक्की कोणते विषय होते आणि काय?
अ, सार्वजनिक गणेशोत्सव दोन हजार पंचवीसच्या अनुषंगाने मुंबई महानगरपालिका, आरे प्रशासन, अ, स्थानिक पोलीस स्टेशन आणि आर टी ओ यांच्या माध्यमातून सुरळीतपणे हा व्यवस्था केली जावी त्यासाठी आजची बैठक होती. मला वाटतं आरे कॉलनीमध्ये माझ्या जे मा जोगेश्वरी विधानसभेत येणारे जे वार्ड आहेत बावन्न आणि त्रेपन्न, त्यामध्ये आरे तलाव बंद झाल्यामुळे असलेली अडचण किंवा त्यामधून कृत्रिम तलाव जे निर्माण केली जातात तर त्या ठिकाणी असलेली व्यवस्था आणि वाहतूक व्यवस्था ह्या सगळ्या गोष्टीतून शांतता सुव्यवस्था यासाठी आजची बैठक होती. आणि त्यासाठी सगळे
अजून कोणते विषय होते विभागातले?
माझ्या विभागातले जे मागचे वि मागच्या मिटिंग झाली होती त्याच्यात जे आढावा घ्यायचा होता त्याच्यामध्ये आरे दवाखाना आहे तो त्याचा हस्तांतरण प्रक्रिया असेल, पाण्याची व्यवस्था असेल, स्वच्छतेची असेल, अनधिकृत बांधकाम असेल किंवा जे काही बॅनर पोस्टर अनधिकृत जे विद्रुपीकरणाचं हे केलेलं आहे ते असेल, रॉयल पामचा पाण्याचा मोठा प्रश्न आहे, अशा सगळ्या संदर्भात चर्चा करण्यात आली.
काय महानगर अधिकाऱ्यांनी काय उत्तर दिले?
बाकी जे प्रोसेसमध्ये आहे त्याचा पाठपुरावा घेतल्यानंतर पुढच्या कुठल्या स्टेजला जी माहिती घेतली आणि त्याचा पाठपुरावा सुरू आहे.
आपल्याला माहिती आहे आरेमध्ये आरे तलाव जो तिथे गणपती विसर्जनासाठी मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी दोन वर्षापासून विसर्जनासाठी देत नाही आहे, त्या संदर्भात काय बोलणं झालं का आपलं?
आरे तलाव हा पुरातन तलाव आहे, पूर्वीपासून त्या ठिकाणी गणपती विसर्जन केलं जातं, परंतु मधल्या काळामध्ये इको सेन्सिटिव्ह झोनच्या माध्यमातून त्याच्यावर कोर्टाचे न्यायालयाचे आदेश आल्यामुळे त्या निर्बंध आले. परंतु आता कोर्टाने एका बाजूने आदेश दिले आहेत की कृत्रिम तलावामध्ये विसर्जन करायला हरकत नाही आहे, परंतु त्याचबरोबर इको सेन्सिटिव्ह झोनच्या माध्यमातून त्यांचे जे काही विषय पेंडिंग आहे, की जो दावा पेंडिंग आहे तो त्याचा निर्णय घेऊन त्याच्यावर पुढची कारवाई करणं उचित राहणार आहे, त्या त्या देखील विचार करण्यात आला.
धन्यवाद.